नमस्कार मंडळी, तर मी आज अबुधाबीच्या मीना व्हेजिटेबल मार्केटमध्ये गेलेले आणि इथं सगळ्या प्रकारची भाजी होती, जी आपल्याकडे इंडियामध्ये मिळते ती सगळ्या प्रकारची, अजून वेगवेगळ्या देशातली पण इथं भाजी होती. तर मी इथं एक जी गोष्ट पाहिली ती मी तुमच्याशी शेअर करते. तर इथं आपण ज्यावेळी इंडियामध्ये भरलेली भेंडी ही रेसिपी करतो ना, त्यावेळी छोटी छोटी भेंडी अगदी शोधून काढत असतो. तर इथं ही काही भेंडी होती. ह्या भेंड्यांमध्ये ना मला एक कोवळं भेंड भेटत नव्हतं, सगळी जून भेंडी होती. पण इथं ना हे छोटे छोटे बॉक्स होते आणि त्या बॉक्समध्ये ना अगदी छोटी छोटी भेंडी होती. म्हणजे जसं भरलेली भेंडी करायला आपण रेसिपीसाठी शोधतो ना, तशी सेम भेंडी होती. आणि मला असं वाटलं शोधायची गरजच नाही, याच्यातला एखादा बॉक्स उचलायचा आणि लगेच रेसिपी करायला सुरुवात. आणि या बॉक्सची किंमत किती होती माहिती आहे का? अर्धा किलो भेंडी 210 रुपये. आणि अजून एक मी दुसरी गोष्ट बघितली, ती तुमच्याशी शेअर करते. तर इथं ना एका शॉपमध्ये छोट्या छोट्या माळा ह्या अशा लावलेल्या होत्या मोठ्या, आणि मी म्हटलं असंच काहीतरी गळ्यात घालायची माळ वगैरे असेल, काहीतरी औषधी वगैरे. पण नंतर अगदी जवळून निरखून बघितल्यावर कळलं की ती भेंडी आहेत. आणि म्हटलं एवढ्या बारीक भेंडीचा काय उपयोग होत असेल ना म्हणजे. आणि मी फर्स्ट टाइम हे सगळं बघितलं. त्यावेळी मग तिथे चौकशी केली, त्यावेळी त्यांनी सांगितलं की ही भेंडी नेऊन गरम पाण्यामध्ये वगैरे उकळवतात किंवा थोडा वेळ गरम पाण्यामध्ये वगैरे ठेवतात आणि त्यानंतर त्याची सब्जी किंवा फ्राय वगैरे करून खातात. आपल्याकडे असं काही करतात तर नक्की कमेंट करून.